तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणले आहेत आम्ही तुमच्यासाठी 3 BHKचे रो हाऊस. लोकेशन आहे आपलाच तपोवन रोडला, पोद्दार स्कूलच्या बॅक साईडला आहे आपला आजचा हा 3 BHK row हाऊसचा प्रोजेक्ट. या ठिकाणी आपल्याकडे 1750 स्क्वेअर फीटचे हे कॉर्नर आहेत आणि 1550 स्क्वेअर फीटचे मिडलचे रो हाऊस असणार आहे. लोकेशन सगळ्यात जबरदस्त आहे. या ठिकाणापासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये सर्वात पहिले आहे पोद्दार हायस्कूल, जी फक्त 300 मीटर आहे. त्यानंतर आहे मेट्रो मॉल, जो असणार आहे 500 मीटरवर. त्यासोबतच नाशिक पुणे हायवे आणि मुंबई आग्रा हायवे हे देखील जवळ आहेत, द्वारका देखील जवळ आहेत. अशा आपल्या आजच्या या प्राईम लोकेशनला आहे आपल्या आजचे 3 BHK row house. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं एलिव्हेशन, उत्तम कलर कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, त्यामुळे एक सुंदरसा लुक आपल्याला आपल्या या एलिव्हेशनमध्ये बघायला मिळतो. या ठिकाणी आपल्याकडे हा दोन रोड कॉर्नरचा देखील हा Row house आहे. 1750 स्क्वेअर फीटची साईज आहे. समोर आणि साईडला दोघे ठिकाणी आपल्याला 9-9 मीटरचे रोड बघायला मिळणार आहे. तर असा झाला आपला हा सर्व आजूबाजूचा परिसर. आता आतमध्ये काय काय आहे ते देखील बघूया, चला. तर हा आहे आपला कॉर्नर हाऊस, सगळ्यात मोठ्या साईजमध्ये मिळतोय आणि जवळपास तुम्हाला 1750 स्क्वेअर फीटचा हा कॉर्नर हाऊस मिळतोय. आणि तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मिळणारी आपली पार्किंग. पार्किंग आपण बघू शकतो, साईडलाच आपल्याला 13.5 फुटाची जागा मिळते आणि विड्थ मिळते जवळपास 40 फूट, ज्या ठिकाणी आपल्या दोन कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळते. आणि त्यासोबतच गार्डनिंगसाठी पण चांगला मोठा स्पेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ही तुम्हाला 13.5 फुटाची जागा मिळते, तशीच तुम्हाला पाठीमागच्या साईडला देखील 5 फुटाची जागा प्रोव्हाइड केलेली आहे. तुमची पार्किंग इथे संपत नाहीये, एवढी पार्किंग तुम्हाला मिळते, त्यासोबत तुम्हाला अजून पार्किंग इथे मिळते. म्हणजे आपल्याला या ठिकाणी कवर्ड पार्किंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे, ज्या ठिकाणी 7 सीटर कार व्यवस्थित पार्क होईल अशी पार्किंग तुम्हाला मध्ये मिळते. म्हणजे साईडला पण 2 कार पार्क होतील, मध्ये पण एक कार पार्क होईल, एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळते. त्यासोबत आपल्याला साईडला इथे जिना प्रोव्हाइड केला आहे, जो की आपल्या हॉल, किचन आणि 2 बेडरूमकडे जाणार आहे. असा झाला तुमचा पार्किंग एरिया. पार्किंग एरियामध्ये या ठिकाणी आपल्याला एक मास्टर बेडरूम प्रोव्हाइड केलेली आहे. तर हा आहे तुमचा first bedroom, master bedroom. Size बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 9.5 फूट. या बेडरूममध्ये तुम्हाला इथे फॉल सिलिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबतच तुम्हाला या बेडमध्ये इथे लॉफ्ट सुद्धा काढून दिलेला आहे. हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला या ठिकाणी अटॅच हे वॉशरूम मिळणार आहे.
असा झाला तुमचा हा फर्स्ट मास्टर बेडरूम. या मास्टर बेडरूमला आपल्याला इथे दरवाजा बघायला मिळतो, जिथून आपल्याला ॲक्सेस मिळतोय आपल्या ड्राय बाल्कनीसाठी. या ठिकाणी आपल्याला चांगली जागा मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 5 फुटाची विड्थ या ठिकाणी सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. तर वरती आहे आपला हॉल, किचन आणि दोघे बेडरूम, ते देखील बघूया. चला, ग्राउंडचा एरिया आपण आता बघितला, तर वरती काय काय आहे ते देखील बघूया. चला, तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर. या ठिकाणी आहे आपला लिव्हिंग एरिया आणि किचन. लिव्हिंग एरियाची साईज मिळते आपल्याला 11 फूट बाय 14 फूट. बाकी आपल्याला ह्या लिव्हिंग एरियाला इथे अटॅच बाल्कनी मिळते आणि इकडूनच आपल्याला जिना प्रोव्हाइड केला आहे, जो की आपल्या दोघंही बेडरूमकडे जातो. बाकी तुम्हाला या लिव्हिंग एरियामध्ये एक आकर्षक फॉल सिलिंग देखील मिळणार आहे. तेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळते. वायरिंग सर्व पॉलिकॅपची मिळते आणि स्विचेस हे सर्व आपल्याला अँकरचे बघायला मिळणार आहे. या तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला चांगला प्रकाश बघायला मिळतो. त्याचं कारण म्हणजे आपल्याला समोरच्या बाजूला एक विंडो मिळते, त्यासोबत मिळते इथे एक बाल्कनी, ज्या ठिकाणी आपल्याला हा फोर वेचा फ्रंट डोअर मिळतोय आणि बाकी आपल्या समोर मिळते आपली ही बाल्कनी. समोरच्या बाजूला आपल्या हिच्या रेलिंग मिळणार आहे आणि त्यासोबत आपल्याला टफन ग्लास देखील मिळणार आहे. बाकी तुमची ही बाल्कनी पूर्णपणे कवर्ड असणार आहे. लिव्हिंग एरियाची सिटिंग अरेंजमेंट आपल्याला जबरदस्त बघायला मिळते. समोरच्या बाजूला असणार आहे आपला टीव्हीचा पॉईंट आणि त्याच्या समोरच्या बाजूला आपल्याला एल शेपमध्ये सिटिंग अरेंजमेंट इथे मिळणार आहे. असा आला तुमचा लिव्हिंगचा एरिया. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं किचन आणि आपलं सेकंड वॉशरूम. तर हे आपलं सेकंड वॉशरूम आहे. साईज चांगली मिळते, त्यासोबत पूर्ण मॅटमध्ये सर्व टाईल्स इथे आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहे. या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत आपल्या इथे इलिगेन्झाचे फ्लश बटन प्रोव्हाइड केलेले आहेत आणि इलिगेन्झाचे डाय वॉटर आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. प्रीमियम फिटिंग असणार आहे. बाकी आपल्याला इथे गिझर व सोलारचे कनेक्शन देखील करून दिलेले आहे. त्यानंतर हे आहे तुमचं किचन. साईज मिळते आपल्याला 10 फूट बाय 10 फूट. समोरच्या बाजूला आपल्याला एल शेपमध्ये किचन प्रोव्हाइड केलेलं आहे, वास्तुप्रमाणे मिळतोय. समोरच्या बाजूला आपल्याला एक मोठी विंडो प्रोव्हाइड केली आहे, ज्यामुळे चांगले व्हेंटिलेशन तुमच्या किचनमध्ये देखील जाणार आहे. जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला गरजेची आहे सर्व प्रोव्हाइड केलेली आहे. म्हणजे तुमच्या वॉटर प्रोव्हाइडसाठी, फ्रीजसाठी, मिक्सरसाठी सर्व मिळते. इलेक्ट्रिकचीच फिटिंग तुम्हाला तुमच्या किचनमध्ये देखील प्रोव्हाइड केली जाणार आहे. बाकी या किचनमध्ये तुम्हाला इथे एक लॉफ्ट देखील काढून दिलेला आहे. किचन आणि लिव्हिंग एरिया आपण बघितला. आता बघूया आपले उर्वरित दोघे बेडरूम. चला, जिन्याने वरती येताना आपल्या जिन्याच्या बाजूला इथे हा स्पेस मिळतोय, ज्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हर्टरसाठी सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट देखील काढून दिलेला आहे. बाकी तुम्ही याचा स्टोरेज सारखा देखील यूज करू शकता.
जिन्यानी वरती आल्यानंतर हा आहे आपला दुसरा मजला, ज्यामध्ये आहे आपले दोघे बेडरूम. त्यातील आपला हा एक बेडरूम आहे. साईज मिळते आपल्याला 11 फूट बाय 14 फूट. यामध्ये देखील आपल्याला दोघे साईडला मोठ्या मोठ्या विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुम्हाला या बेडरूममध्ये मिळणार आहे. त्यासोबत आपल्याला या बेडरूममध्ये देखील एक आकर्षक फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या विंडोमध्ये मिळणार आहे तुमच्या सेफ्टी ग्रिल सुद्धा आपल्याला डिझाईनमध्ये इथे मिळणार आहे. दोघंही साईडला आपल्याला असे डिझायनर सेफ्टी ग्रिल प्रोव्हाइड केले आहे. दोघं साईडला नाही तर प्रत्येक रूममध्ये. तर असा झाला आपला हा सेकंड बेडरूम. यानंतर आहे आपला या रोचा तिसरा बेडरूम, शेवटचा बेडरूम. त्याच्या सुरुवातीला आहे आपलं हे थर्ड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला सेम इथे देखील वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी तुम्हाला या वॉशरूममध्ये मॅट फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळतात. एलिगंटची सर्व फिटिंग म्हणजे फ्लश बटन, डाय वॉटर आणि बाकी सोलार व गिझरचे सेपरेट पण तुम्हाला या ठिकाणी देखील मिळणार आहे. तर असं झालं आपलं हे थर्ड वॉशरूम आणि हा आहे आपला थर्ड बेडरूम. तर हा आहे तुमचा थर्ड बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 10 फूट. या ठिकाणी देखील एक मोठी window, designer safety grills provide केलेली आहेत. एल्बोसची फिटिंग तुम्हाला तुमच्या विंडोमध्ये मिळणार आहे. बाकी समोरच्या बाजूला आपल्याला इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला तीन रूममध्ये लॉक बघायला मिळतो, म्हणजे आपले दोघे बेडरूम, त्यासोबत किचन. तिघही ठिकाणी तुम्हाला अशाच प्रकारचे लॉक मिळत आहे. तर असं झाला आपला हा संपूर्ण Row house. वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत अशाच प्रकारचा RC जिना इथे प्रत्येक रो हाऊसमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी पुढे देखील बघूया. तर आता आलो आपण आपल्या टेरेसवर. ही आहे टेरेसची बॅक साईड. बाकी फ्रंट साईडला देखील आपल्याला चांगली मोठी जागा बघायला मिळते आणि दोघांच्या मध्ये इथे आपल्याला हा कव्हर पॅसेज बघायला मिळतो. बाकी ही आहे आपली फ्रंट टेरेस. या ठिकाणी आपला ब्रिक बेड उभा करून दिला आहे, त्यावर डॅम प्रूफ कोटिंग केलेली आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला फ्युचरमध्ये होणार नाहीये. बाकी तुम्हाला वरती 1000 लिटरची प्लास्टो कंपनीची वॉटर टँक इथे देण्यात आलेली आहे. या परिसरामध्ये बरेचसे नवीन कन्स्ट्रक्शन देखील स्टार्ट आहेत. नव्याने डेव्हलप होणारा एरिया आहे, जो की आपण इथे आजूबाजूला बघू शकतो. तर असा आला संपूर्ण आपला आजचा हा 3 BHK row house. तर असंच आपला आजचा हा 3 BHK टंडेला Row house. Location होतं आपला आजचं तपोवन रोडला पोद्दार शाळेच्या बॅक साईडला. सर्वात भारी लोकेशन आहे. आणि बाकी आपण जर या रो हाऊसची प्राइस बघितली तर हा 1750 स्क्वेअर फीटचा डबल पार्किंगचा Row house तुम्हाला मिळणार आहे 65 लाखामध्ये. बाकी तुम्हाला जर मिडलचा Row house हवा असेल तोही अवेलेबल आहे. साईज मिळते आपल्याला 1550 स्क्वेअर फीट. त्याची पार्किंग चांगली मोठी बघायला मिळते, जो आपण पुढे बघणार आहोत. त्याची प्राइस जर बघितली तर तो तुम्हाला 55 लाखामध्ये मिळणार आहे. तुम्हाला जर या हाऊसची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असं होतं आपला आजचा हा 3 BHK हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि कुठे जाऊ नका. आता आपण आपला मिडलचा Row house बघूया.